बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ बिजूर व ड्रीम फिटनेस स्टुडिओ यांच्या संयुक्त विद्यमाने संवाद पुस्तकाशी आणि गप्पा लेखकाशी हा वाचन चळवळीला बळ देणारा कार्यक्रम मंगळवारी भाग्यनगर नांदेडमध्ये पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी गोविंद नांदेडे, पूर्व शिक्षण संचालक होते. यावेळी आरपार या आत्मचरित्राच्या लेखिका कमल कदम ह्या उपस्थित होत्या. बालाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा शकुंतलाबाई सूर्यवंशी यांचीही उपस्थिती होती. या प्रसंगी लोकमतचे जिल्हा प्रतिनिधी श्रीनिवास भोसले, एम जी एम पत्रकारिता महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गणेश जोशी, कॉम्रेड उज्ज्वला पडलवार, सामाजिक कार्यकर्त्या यांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यानंतर कार्यक्रमाची प्रस्तावना रेणुका गुप्ता यांनी मांडली. ड्रीम फिटनेस स्टुडिओच्या माध्यमातून गेल्या चौदा वर्षापासून आरोग्य सेवा आम्ही देत आहोत, सोबतच आरोग्याच्या बौद्धिक खाद्यही आम्ही आपणास देत आहोत, असं त्या म्हणाल्या. या कार्यक्रमाची भूमिका सचिव डॉक्टर भगवान सूर्यवंशी यांनी मांडली. ते म्हणाले की बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ बिजूर ही संस्था गेल्या चौवेचाळीस वर्षापासून शैक्षणिक कार्य अविरतपणे करत आहे. या संस्थेअंतर्गत वाचनालये, कृषी वाचनालये, युवकांसाठी करिअर मार्गदर्शन केंद्र, शेतकरी मार्गदर्शन व समुपदेशन केंद्र, व्यसनमुक्ती अशा विविध विषयांवर ही संस्था कार्य करत आहे. या संस्थेचे अनेक विद्यार्थी डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील, शिक्षक, शासकीय कर्मचारी आहेत. या संस्थेची वाटचाल यशस्वीरित्या सुरू आहे. आरपारच्या लेखिका कमल कदम यांची प्रकट मुलाखत भारत दाडेल यांनी घेतली. कमल कदम यांनी त्यांचं संघर्षमय जीवन मुलाखतीच्या माध्यमातून उलगडलेलं आहे. लेखिका ही लहानपणापासूनच जिद्दी, संयमी आणि अभ्यासू आहे. शिक्षणाधिकारी या पदापर्यंत त्यांचा प्रवास श्रोत्यांना थक्क करणारा होता. संघर्षमय जीवन आणि शिक्षणाविषयी असणारी निष्ठा हीच यशाची जीवनाची गुरुकिल्ली आहे, असं त्या म्हणाल्या. माझ्या यशात आईवडिलांचं अमूल्य स्थान. लेखिका कदम यांचं जीवन संघर्षमय असल्यानं त्यांचं आत्मचरित्र भावी पिढीसाठी दिशादर्शक आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय समारोपाप्रसंगी गोविंद नांदेडे म्हणाले की जीवनात यशस्वी होण्यासाठी संघर्ष हा करावाच लागतो. उत्तम आरोग्य, तल्लख बुद्धी ह्यासाठी सातत्याने व्यायाम करणं आणि बुद्धीसाठी ज्ञान संपादन करणं गरजेचे आहे. सध्याच्या शिक्षण संस्था नावापुरत्याच काम करत आहेत, पण बालाजी शिक्षण संस्था बिजूर ही त्याला अपवाद आहे. अशा देखण्या आणि नेटक्या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. भावी पिढीतील मुलींसाठी कमल कदम यांचं आरपार हे पुस्तक एक दीपस्तंभ आहे. ज्ञानातून माणूस घडतो आणि तो समाजाला घडवत असतो.
माणूस म्हणून जगण्यासाठी पुस्तकाचे वाचन केलं पाहिजे. ही वाचन चळवळ माणसातील सकारात्मक बंधुभाव वाढीस प्रेरक असल्याचंही ते म्हणाले. यावेळी डॉक्टर राम वाघमारे, प्राचार्य माधव बसवंते, शिवा कांबळे, दर्शन रानवळकर, डॉक्टर शरद वाघमारे, ॲडव्होकेट विजयकुमार रानवळकर, डॉक्टर प्रवीण सेलूकर, प्राध्यापिका विजया दाडेल, प्रशांत कराळे, ढगे सर, सुवर्णा वाघमारे यांच्यासह साहित्यप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होती. या सुरेल कार्यक्रमाचं सूत्रसंचलन डॉक्टर भगवान सूर्यवंशी यांनी केलं.